क्लास नाही चालायला लागत.
हॅलो, जरा बाजूला घ्या सर्व.
नमस्कार मंडळी, ज्योतिष हाऊसमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आई काय केलं आहेस?
पुरणपोळी. आज अष्ट अष्टमी होती ना, अष्टमीचा उपवास सोडायला पुरणपोळी केली.
हो,
बघा मस्त मस्त पुरणपोळी, सांडगं भाजलंय आणि भात बनवलाय आणि येळवणीची आमटी. मस्त मस्त अशी येळवणीची आमटी कोणाकोणाला आवडते, कटाची आमटी अशी. आणि या सगळ्याजण जेवायला. बटाट्याची भाजी बनवायची राहिली फक्त.
बघा कशी टमटमीत फुगाल्या. हो हो, तोंडाला पाणी सुटाले. पुरणपोळी म्हणजे पुरणपोळी म्हणजे सगळ्यात गोड पदार्थ पदार्थ.
नाही.
हा हा टमटमीत.
क्लास नाही चालायला लागत. ताट नाही लवकर तुला पाणी म्हणून उभी पाणी तुला ताट घे. हे घे तुझं नाही.
या जेवायला सगळ्यांनी.
तर आई आई कशी करते बघा पोळी.
पिठाच्या असतात मग तेलाच्या काही येत नाही जास्त, म्हणजे येतात पण मी जास्त करत नाही तेलावरच्या, जरा करत नाही, पिठावरच्या करते. दहीहंडी मस्त असते, सगळेजण या बघा.
Thirty five thirty six thirty seven स्टेजच्या पाठीमागे उभं राहायचं. मी
ज्या कोणत्या बॉडी बिल्डर स्पर्धकाला आपल्या डान्सिंग कोचसाठी जर नावं द्यायची असतील तर ती नावं निखिल नरावडे यांच्याकडे द्यायची आहे. डान्सिंग कोचसाठी कुठल्या बॉडी बिल्डरला जर नावं द्यायची असतील, मी पुन्हा एकदा रिपीट करतोय, बॉडी बिल्डर्स एक लक्ष द्यायचं आहे.
साई सावली गोविंदा पथक पन्नास सर्व सदस्य.
हॅलो हॅलो
गट क्रमांक चौथा,
होईल.
ग्रुप नंबर फोर, स्टेजच्या खालच्या बाजूला येऊन उभं राहायचं.
सावली सहा तासांची सलामी जरा जरा सगळ्यांनी पुढे यायचंय,
प्रेक्षकांनी सर्वांनी पुढे या, सर्वांनी जरा सरा जरा सर्वांनी पुढे या पटकन.
जरा पुढे या, पुढे या जरा. मॅडम एकदा टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. कडक सहा.
अरे वा, झकास कडक सलामी. साई सावली गोविंदा पथक खेड, कडक सलामी सात हराची.
आरामात उतरायचे, काही घाई करायची नाहीये.
मरणाचा काळ आम्ही रणमस्तानी झाकामती.
आवाज पाहिजे. रणकंबाचा आवाज एवढा.
चला, सात थरांचा मनोरमा रस्ताना दिसतायत हिंदुराज मित्रमंडळ खेड. कडक सर्वांनी सपोर्टसाठी पुढे यायचंय प्रेक्षकांनी. सात थरांचा दुसरा थर, तिसऱ्या थराची मुलं वरती गेलेली आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना व राजवैभव प्रतिष्ठान आयोजित दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस मध्ये हिंदुराज मित्रमंडळ सात थरांची कडक सलामी देण्यासाठी सौरभ मोरे बाळा, सहाव्या थरावरचा सौरभ मोरे वरील एक एक्का घेताना हिंदुराज मित्रमंडळासाठी कडक. शेवटच्या थराचा मुलगा वर उठताना हिंदुराज मित्रमंडळ कडक सलामी. सावकाश
सावकाश सावकाश. कडक सात थराची सलामी दिलेली आहे.
एकदा दोन टाळ्या होते हिंदुराज मित्रमंडळासाठी.
चला आपली स्पर्धा सुरू करा, बॉडी बिल्डिंग.
चला बॉडी बिल्डिंग कडे आपण वळूया परत एकदा.
मी स्पर्धकांची ओळख करून देतो. Trunk number thirty Daniel Jasnaik, body garage gym, Khed. Trunk number thirty two Aarush
Music.
Four Pawar, Pawar,
बाजूला उभे असलेल्या गोविंदा पथकांना विनंती आहे की आपण सदर मानवी मनोरे रचत असताना साईडनी उभं राहायचं आहे, जेणेकरून त्यांना संरक्षण संरक्षण कडे तयार करायचं आहे.
हॅलो, जरा बाजूला घ्या, सर्वांना बाजूला घ्या. आठ थराची कडक सलामी आहे, काही काळजी नको.
या ठिकाणी आठ थराची कडक सलामी या ठिकाणी लागलेली आहे.
चला, श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने काही होणार नाही. आठ चला, सुंदर असं प्रात्यक्षिक दाखवलंय. सहाव्या थराचा उठलेला आहे, सातव्या थराचा वरती चढलेला आहे. एकदम मस्त, सुंदर, जबरदस्त. एकविरा गोविंदा पथक, कडक सलामी, सुंदर.